पुण्याचा दिवस आहे की आपण जरांगे पाटलाच्या गावामध्ये पहिला मुक्काम करतोय. म्हणजे विशेष असं आहे की सगळ्यांना हे गाव पाहायला भेटणार आहे.
पण किती जरी आले सगळ्यांना सगळ्यांना हे मातोरी ग्रामस्थ आणि सगळे सगळे समाज बांधवांना एक आव्हान आहे की कुणाचाही विचार न करता सर्वांनी वीस तारखेला आंतरवाली सराटी येथून निघायचं आहे. आणि मातोरी जे मनोदादाचं मूळ गाव आहे, ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगतोय, हेच जे लोक दिसत आहेत या लोकांसोबतच मनोजदादा खेळले बागडलेले मनोजदादा, आणि आज तो व्यक्ती पहिल्यांदा एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनानंतर पहिल्यांदा या गावात येतो. या गावांचा उत ह्या नागरिकांचा उत्साह आपण बघू शकतो सर्वांना.
लहानपणापासून बरोबर खेळलो राहिलो बागडलो आणि आज आमचा म्हणजे एक उत्साहाचा आणि सणाचा दिवस आहे की ज्या पद्धतीची दिवाळीसाठी आपण साजरी करतो त्याच पद्धतीची दिवाळी आम्ही वीस तारखेला साजरी करणार आहेत की कितीही समाज येऊ द्या या ठिकाणी आम्ही कोणालाही कमी पडणार नाहीत असं सकल समाजाला आम्ही आव्हान करतो आणि जास्तीत जास्त संख्येने आपल्याला या ठिकाणी घरून निघायचं आहे.
म्हणजे जे मनोदादांचं गाव नाही आहे, मनोदादाचं गाव जे आहे तर मातोरी गाव आहे, म्हणजे त्या मूळ गावी जर आंतरवाली सराटीला त्यांनी आवाज देऊन एक कोटी सत्तेचाळीस लाख समाज बांधव चौदा ऑक्टोबरच्या सभेला बोलवू शकते, तर इथं तर ती गिनती करू नाही शकत, आम्ही आकडेवारी नाही काढू शकत समाज बांधव म्हणून. पण किती जरी आले सगळ्यांना सगळ्यांना हे मातोरी ग्रामस्थ आणि सगळे सगळे समाज बांधवांना एक आव्हान आहे की कुणाचाही विचार न करता सर्वांनी वीस तारखेला आंतरवाली सराटी येथून निघायचं आहे. आणि मातोरी जे मनोदादाचं मूळ गाव आहे, ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगतोय, हेच जे लोक दिसत आहेत या लोकांसोबतच मनोजदादा खेळले बागडलेले मनोजदादा, आणि आज तो व्यक्ती पहिल्यांदा एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनानंतर पहिल्यांदा या गावात येतो. या गावांचा उत ह्या नागरिकांचा उत्साह आपण बघू शकतो सर्वांचा.
तसं तर लहानपणापासून भरपूर आठवणी आहेत आमच्या, आम्ही आता मित्रच आहोत. लहानपणापासून बरोबर खेळलो राहिलो बागडलो आणि आज आमचा म्हणजे एक उत्साहाचा आणि सणाचा दिवस आहे की ज्या पद्धतीची दिवाळीसाठी आपण साजरी करतो त्याच पद्धतीची दिवाळी आम्ही वीस तारखेला साजरी करणार आहेत. आणि सकल मराठा समाजाला आमचं एक आव्हान आहे की कितीही समाज येऊ द्या या ठिकाणी आम्ही कोणालाही कमी पडणार नाहीत असं सकल समाजाला आम्ही आव्हान करतो आणि जास्तीत जास्त संख्येने आपल्याला या ठिकाणी घरून निघायचं आहे. कुणीही कसल्याही पद्धतीचं मनामध्ये शंका कुशंका न आणता आणि इथं काही गैरसोय होईन का हे होईन का अजिबात नाही, अगदी घराप्रमाणे. आणि येणाऱ्या समाजाला एकच सांगतो की पुण्याचा दिवस आहे की आपण जरांगे पाटलाच्या गावामध्ये पहिला मुक्काम करतोय.
म्हणजे विशेष असं आहे की सगळ्यांना हे गाव पाहायला भेटणार आहे, सगळ्यांना हे गाव तर पाहायला भेटणंच, पण ज्या भूमीमध्ये त्या व्यक्तीचा जन्म झाला आणि त्या लहानाचा मोठा व्यक्ती झाला त्या भूमीमध्ये त्यांना येण्याचा एक चान्स भेटणार आहे. तर अशा पद्धतीचा चान्स कुणीही सोडू नये आणि प्रत्येकाने मनातून घरात घरातून बाहेर निघाव आणि या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करावा. आणि सकल मराठा समाजाला आणखी एक सांगतो की या ठिकाणी भरपूर अशा पद्धतीची सोय केलेली आहे. प्रत्येक डिपार्टमेंट वेगळे आहेत, काम करायला भरपूर व्यक्ती पण आहेत, काही कमी पडणार नाही. फक्त आपण एकच काळजी घ्यायची की घराच्या बाहेर पडायचं.
धरला आम्ही चार वेळेस जाऊन भेटलो त्यांना की मातुरीलाच मुक्काम द्या, मातुरीला मुक्काम द्या म्हणून चार चार वेळेस जाऊन स्वतः भेटलो आणि द्या म्हणलं, कारण आपली जन्मभूमी, तुम्ही ज्या जन्मभूमी ज्या मातीत वाढलात त्या मातीला, त्या मातीतल्या लोकाला काहीतरी सेवा करायची संधी द्या.
त्या वतीनं झालं होतं का बोलणं? काय म्हणाले होते तुम्ही तिकडे जाऊन त्यांना काय बोलला होता?
मातुरीला मुक्कामाला या, तिथपर्यंत ते म्हणत पाठीमागं चलणं होणार नाही काही नाही, म्हणलं इथपर्यंत या, इथपर्यंत आल्याच्या नंतर मागं पुढं तुम्हाला जिथं मुक्काम करा तिथं करा, कारण मातुरीची मातुरीला बघायची अशी लोकांची सुद्धा इच्छा बाहेरून येणाराची, त्यांना सुद्धा मातुरी बघायला मिळेल की पाटलाची मातुरी नेमकी आहे कशी.
नमस्कार, जय जय शिवराय, जय जिजाऊ. हे जी आता नियोजन चाललंय आमच्या अ, समद्याच्या एकदम विचाराने चाललंय. आणि दुसरी गोष्ट, आमच्या गावाच्या आजूबाजूला जी पन्नास साठ किलोमीटर गाव आहेत तिथून पण लोक खूप सहकार्य करतात. आमच्या शंभर शंभर लोकांच्या मित्रमंडळाच्या टीम आहेत, दिवस रात झटतात तिथं. आणि एकोणीस वीस तारखेला कसलीही अडचण येणार नाही. आमचे जी पुढेकारी आहेत, आपलं अ, उपसरपंच, सरपंच, जी समदे लोक आहेत समदे सहकार्य करतात. लहान मुलापासून तर मोठ्या मुलापर्यंत कसलाही गर्व नाही ठेवता समदे एकदम व्यवस्थित प्रॉपर काम करतात. जे सी बी चालणं, पाणी वगैरे समदे त्यांची समदे प्रॉपर सोय होईल. पार्किंगचे बोर्ड वगैरे समदे लिहिलेले असते आणि कसलाही त्रास नाही होता. मुंबईपर्यंत जायची जरी वेळ आली तर आमचा अख्खे समदे जी जिल्हे तालुके जी आहेत, पाच जिल्हे इथं एकत्र होतात, तर ते समदे लोक एक विचाराने तिथं जाते. इथं जे आमचे लोक आहेत, आपले रवी आबा, बाप्पासाहेब माने, हे यांनी समजा समजा नियोजन जे घेतलंय तर प्रॉपर समदे आमचे लोक समजा म्हणजे एकदम एकदम मुळे ती
दादा, एक गोष्ट सांगा की इथे आता
प्रत्येक गावाने
प्रत्येकाने रात्री इथं भेट दिली, प्रत्येकाने इथं भेट दिली. त्यांच्या उपसरपंच गावातले जी असतात सहकारी, तर त्यांनी प्रत्येकाने इथं भेट दिली. बाकीच्या समध्याने सहकार्य केलं, कसं काय करायचं ते रात्री बैठक झाली आमची समध्याची. समध्यांची जे आमचे पुढेकार्य ते ते समचे प्रॉपरली बोलणं वगैरे झालं. त्यांचे पण लोक इथं येऊन आम्हाला सहकार्य करतात. जेवढे आमच्या गावाच्या आसपास पन्नास साठ किलोमीटर लोक आहेत ते समधे मित्रमंडळ किंवा ते शहाणे माणसं ते समधे टोटल येऊन इथं सहकार्य करायला तयार आहेत. आता आता पण तिथं लोक येतात नाही का, पाच जिल्ह्याचे पाच जिल्ह्याचे लोक इथं येतात सध्या.
इथे
तालुके आपले छोटे छोटे गाव आले समजे त्याच्यात आले खूप.
दीडशे गावाची लोक आहेत.
आता दीडशे हा दीडशे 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 ते दोनशे लोक म्हणजे दीड दीडशे ते दोनशे गाव आहेत ना, या गावाला कनेक्ट आहेत. आणि त्यांचं मूळ जन्मस्थान इथलं गाव असल्यामुळं समजा लोकांना अभिमान आहे की बुवा इथं भरपूर पब्लिक राहील. त्याच्यामुळे आमचे लोक प्रॉपरली एकदम काळजी घ्यायला लागलात. त्यांची संडासची सोय, झोपायची सोय, चटाळ्या वगैरे समजा प्रॉपर म्हणजे समध्या गोष्टी त्यांना प्रॉपर इथं सहकार्य.
पारसाची पारसाची.
आणि मग समजे रात्री रात्री समजे लोक येऊन इथं भेट देतात, आम्ही हे सहकार्य करणार आहेत, ते सहकार्य करणार आहेत. आमच्या अशा टीम आहेत शंभर शंभर दोनशे दोनशे मित्रमंडळाच्या, त्यांच्याकडे हे नियोजन, एका जणाकडे पाण्याचं नियोजन दिलंय, एका जणाकडे पत्रवाळ्याचं नियोजन दिलंय, प्रॉपरली समजा ज्याचं ज्याचं काम आम्हाला वाटून दिलेलं आहे. त्याच्यामुळं समजे मित्रमंडळ जी लोक आहेत समजे एकामेकाला सहकार्य करणार आणि त्यांना कसलीही कम कमी नाही पडणार इथून, याची शंभर टक्के आम्ही काळजी घेणार. ह्या गावात आता मदत जर अशी भेटणार आहे की समजायला सहकार्य एवढंच सांगितलंय की जे आपलं प्रत्येक आता प्रत्येक ठिकाणी जी लोक येणार आहेत हे स म्हणजे सेवक म्हणूनच येणार आहेत, त्याच्यामुळं एक फिक्स नाही सांगू शकत, लाखो इथं सेवक राहणार आहेत.
नाही नाही मदत
हे लहान मोठे समजे जेवढ्या ठिकाणी गावाहून येणार आहेत हे समजे सेवेसाठी जायला लागलेत आणि त्यांचं मूळ जन्मस्थान इथं असल्यामुळं हे समदे समजा सहकार्य करणार आहेत. आणि आता यांच्या टीम दिल्यामुळं तर त्यांचं मग आम्हाला जे सहकार्य झालं तर एकदम उत्तमच. पण मुंबईपर्यंत त्यांना समजे जे आमचं मित्रमंडळ आहे, जे टीम बनवल्यात हे मुंबईपर्यंत सहकार्य करणार आणि याच्या सहभागी पण भरपूर लोक होणार, बा बाजू बाजूचे लोक.
प्रत्येक गाववाल्यांनी आम्हाला येऊन विचारलं की तुम्हाला कशा प्रकारची मदत हवी, तर आम्ही त्यांना सांगितलं की अगोदर स्वयंसेवक पाहिजेत, आम्ही जेवणाची सोय करतोय. तर त्यांनी प्रत्येक गावात दौंडी देऊन भाकरीची व्यवस्था केलेली आहे. इथं भाजी भाजीची आणि चटणीची व्यवस्था आम्ही करतोय आणि प्रत्येक जे भाकर घेऊन भाकरी घेऊन येणारी प्रत्येक गावची जी त्यांची व्यवस्था असेल त्या गावची त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्हाला स्वयंसेवक किती पाहिजेत, तर आम्ही प्रत्येकाला दोनशे कमीत कमी सांगितलेत. बाकी आता ते किती आणतायत त्याच्यावर आहे, पण कमीत कमी दोनशे ते घेऊन येणार आहेत. स्वयंसेवक आम्ही जे रेकॉर्डली म्हणजे त्यांना सांगणार आहोत की वाहनाची व्यवस्था असे जे रेकॉर्डले असतील तसे स्वयंसेवक तर सर्व समाज आहे, पण जे अधिकृत आमचे स्वयंसेवक असतील ते कमीत कमी पंधरा ते वीस हजार राहतील. की कुठलं एखादे पाच दहा गाव असतील, कुणी बाजरीच्या भाकरी बनवतंय, कुणी ज्वारीच्या भाकरी बनवतंय, कुणी चपाती बनवतंय, कुणी चटणी लोणचं कांदा पाठवून देतंय. ते सर्व फक्त आम्ही गावकरी नियोजन फक्त एवढं करणार आहोत की दहा दहा गावासाठी किंवा वीस वीस गावासाठी एक एक पेंडॉल करायचा, तिथं चार चार पाच पाच जण गावातील वयस्कर माणसं नेमायची जे सप्ताहासाठी काम करतात इथून मागं, त्यांना त्याच्यातला अनुभव असतो नवीन मुलांपेक्षा. मग ते तिथं थांबणार, कोणत्या गावचं काय आलंय आणि कसं वाटप करायचं हे ते ठरवतील. समाज बांधवांची लोकसंख्या त्याच्यामुळंच आम्ही थोडं कन्फ्यूज आहोत, कारण पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी मुक्काम असल्यामुळं किती लोकसंख्या तिथनं जुळतीये, त्या त्यामुळे आम्ही उलट सर्वांना सांगतो की काही जणांनी ठरवले की फक्त आम्हाला मुक्कामाच्या ठिकाणी जायचं आणि इथून पुढं जॉईंट व्हायचं आहे.
आमची.
तर आमचं येणाऱ्यांना सर्वांना एवढंच सांगणं आहे की तुम्ही होता होईल तेवढे आंतरवाली ते गेवराईपर्यंत जर तुम्ही त्याच्यामध्ये जॉईन झाले तर आम्ही तुमची काय व्यवस्था करायची ही इथली पंचक्रोशीतली लोकं ठरवू शकतो.
आंतरवाली.